भाजपाचे युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांचा आज वाढदिवस आहे. यानिमित्त वाढदिवसावर इतर खर्च करण्यापेक्षा तो निधी पी एम रिलीफ फंडाला द्यावा असे जाहीर आवाहन अक्षय भैया मुंदडा यांनी जाहीर केल्यानंतर मुंदडा समर्थकांनी त्याची आज सुरुवात केली. शहरात रक्तदान शिबिर तसेच मुकुंदराज सभागृहामध्ये एका विशेष कार्यक्रमाचेही वाढदिवसानिमित्त आयोजन केले असल्याचे समजते. यानिमित्त कार्यकर्ते उत्साहात दिसत होते. आमचे परमस्नेही युवा नेतृत्व अक्षय भैया मुंदडा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय गंभीरे, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, अंबाजोगाई.
आज अ, माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व मित्रपरिवारांना एक वेगळ्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत देशावरती गेल्या काही दिवसाखाली जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे अतिरेक्यांनी हल्ला केला, त्या हल्ल्याला प्रतिसाद देत आपल्या भारतीय तिन्ही सेनेने, नौदल असेल, हवाई दल असेल आणि आपलं आर्मी असेल, या तिघांनी या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर नावानं एक यशस्वी मोहीम आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राबविण्यात आली. ते राबवत असताना वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम घ्यावे अशी सर्वांची भावना होती. पण ही भावना सर्वांशी चर्चा करून आणि एक संवेदनशीलता म्हणून आपल्या देशावरती आलेलं संकट, देशामध्ये जे लोक आहेत ते आपल्या देश सेवेसाठी अहोरात्र जे आज आपण भारत देशामध्ये चांगल्या पद्धतीने राहू शकतो, ते फक्त आपल्या सीमेवरती जवान मेहनत करत असल्यामुळं, आपली काळजी घेत असल्यामुळं आपण आपल्या देशामध्ये सुरक्षित पद्धतीने राहू शकतो. ही भावना मनामध्ये माझ्या होती आणि त्या भावनेच्या अ, अ, मनामध्ये ठेवून मी आमच्या सर्व मित्र परिवाराला विनंती केली की बाबा, माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं हार असेल, बुके असतील, फुलं असतील किंवा जे काही उपक्रम आपण लोकांसाठी घेणार होतो, त्याही पेक्षा आजच्या काळामध्ये आपल्या देशासाठी असणारं आपलं प्रेम, भावना आणि कर्तव्य ह्या तिन्ही गोष्टी लक्षात घेता आपण आपल्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला ज्यावेळेस जे काही माझे सहकारी मित्र परिवाराचे भेटायला येतील, त्यांनी त्यांच्या स्वेच्छेनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आज पंतप्रधान मदत निधी म्हणून जे पीएम रिलीफ फंड आहे, त्या पीएम रिलीफ फंडाच्या माध्यमातून आपल्या सैनिकांसाठी ही मदत आम्ही पाठवण्यात येणार आहोत. आज अ, ही वाढदिवस अ, साजरा करताना अ, जे जे लोक सकाळपासून मला भेटायला येत आहेत, त्यांनी स्वइच्छेनं आणि उत्स्फूर्त पद्धतीनं आपल्या देशप्रेमामुळं आणि माझ्यावरती असलेल्या त्यांच्या भावनेमुळं आपल्या देशाला या ठिकाणी त्यांनी समर्पित करण्याचं एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या देशसेवेसाठी हे योगदान करण्याचा प्रयत्न माझ्या सहकाऱ्यांनी, मित्रपरिवारांनी, सर्वांनी केला. त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून खूप खूप आपल्या माध्यमातून आभार मानतो. धन्यवाद.
आमचे युवक नेते म्हणजे या केज मतदारसंघाचं नेतृत्व माननीय अक्षय भैया मुंदडा यांच्या वाढदिवस आज वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व मित्र परिवार एकत्र झालेला आहे. आणि आज जे देशावर जे संकट आलेलं आहे त्यामुळे अक्षय भैयांनी त्यांची संवेदनशीलता दाखवून त्यांनी वाढदिवस आपला वेगळ्या रीतीने साजरा करायचा असं ठरवलंय. देशासाठी आज दुसरे हार, फुले किंवा इतर खर्च अ, करण्यापेक्षा त्यांनी सहाय्यता निधी म्हणून आज आपले जवान आपल्या अ, सीमेवर लढत असताना त्यांनी एक आगळा वेगळा असा उपक्रम आणि सगळे सर्व मित्र परिवारांनी असं ठरवलं की आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आज एक अ, सहाय्यता निधी जमा करायचा आहे आणि ते देश सेवेसाठी अ, प्रयत्न करणाऱ्या जवानांच्या त्यांच्यासाठी आपण तो अ, निधी देणार आहे. त्याबद्दल मी सर्व मित्र परिवाराचे आभार मानतो व माननीय अक्षय भैया यांनाही परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस त्यांना मनातून हार्दिक शुभेच्छा.